शीर, दोन्ही हात, एक पाय नसलेला एका अनोळखी तरुणाचा मृतदेह दानेवाडी येथील विहिरीत सापडला आहे. या मृतदेहाला शीर नसल्याने या मृतदेहाची ओळख पटण्यात अडचणी निर्माण होत होत्या. दरम्यान हा मृतदेह गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत होती आणि आता हा मृतदेह याच Mauli Gavhane नामक युवकाचा असल्याचं जवळजवळ स्पष्ट झालं आहे. त्यामुळे श्रीगोंदामध्ये घडलेले हे भयानक हत्या प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आपण आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. ahilya nagar च्या shrigonda तालुक्यातील दानेवाडीमध्ये विठ्ठल दगडू मांडगे यांच्या मालकीची असलेल्या विहिरीत शीर, दोन्ही हात, एक पाय नसलेला एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आला आहे. बुधवारी बारा मार्चला सकाळी हा मृतदेह विहिरीत आढळून आला होता. एका पोत्यामध्ये बांधून त्याच्यामध्ये दगडगोटे भरून तो मृतदेह विहिरीमध्ये टाकण्यात आला होता. अशी बाब लक्षात येताच संबंधितांनी तत्काळ या प्रकरणी बेलवंडी पोलिसांना माहिती कळवली. त्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी दाखल होताच विहिरीमधून मृतदेह वरती काढण्यात आला. या मृतदेहाला डोके नसून दोन हात, एक पाय देखील तोडण्यात आल्याचे यावेळी समोर आलं. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवला असून संबंधित व्यक्तीचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी shrigonda शिरूर तालुक्याच्या हद्दीवर असलेल्या एका दानेवाडी शिवारातील विहिरीमध्ये हा मृतदेह टाकला असावा अशी शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. तर अतिशय निर्घृणपणे झालेल्या या हत्येची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्यासह प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाकरे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, बेलवंडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष भंडारी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी तातडीने या घटनेचा तपास सुरू केला आहे. प्राथमिक तपासात हा मृतदेह एका वीस ते पंचवीस वर्षीय युवकाचा असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. या मृतदेहाची ओळख पटण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू झाले, पण या मृतदेहाला शिर नसल्याने त्याची ओळख पटण्यामागे अडचणी निर्माण होत होत्या. तसेच बुधवारी रात्री या विहिरीचे पाणी काढण्यात आले, मात्र मृतदेहाचे शिर, पाय, हात यांपैकी काहीच सापडले नाही. हे अवयव तपासण्यासाठी हे अवयव तपासाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत म्हणून त्यांचा शोध घेतला जातोय. दरम्यान हा तरुण नेमका कोणत्या गावातील आहे, त्याची हत्या नेमकी कुणी केली, कुठे केली व का केली या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी सर्वात पहिलं या मृतदेहाची ओळख पटणे अतिशय महत्त्वाचे असल्याने त्याची ओळख पटवण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू होते. पोलिसांनी केलेल्या तपासात हा मृतदेह गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा असण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती.
दाणेवाडी येथील वीस वर्षीय तरुण बेपत्ता असल्याची माहिती आहे. तो शिरूर येथील सिटी बोरा महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. तर मृत पावलेला व्यक्ती देखील त्याच समवयस्कर आहे. त्यामुळे पोलिसांनी या अनुषंगाने तपास करत होते आणि आता विहिरीतून आढळून आलेला मृतदेह याच Mauli Gavhane नामक युवकाचा आहे हे आता जवळजवळ स्पष्ट झाले आहे. मृतदेहाच्या कमरेला दोन पदरी करदोडा होता आणि सहा मार्च पासून बेपत्ता असलेल्या Mauli Gavhane यालाही दोन पदरी करदोडा होता. त्यामुळे हा मृतदेह Mauli Gavhane याचा असावा असा संशय पोलिसांना आहे. पण हे सिद्ध होण्यासाठी पोलिसांनी Mauli Gavhane याचे वडील सतीश गव्हाणे यांची डी एन ए टेस्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. तर डी एन ए टेस्टचा अहवाल आला की हे सर्व चित्र स्पष्ट होईल अशी माहिती पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाकरे यांनी दिली आहे. मृतदेहाचे शीर, हात, पाय हे झाडे कट करणाऱ्या स्वयंचलित कटरने कट केले असावेत असा प्रथमदर्शनी दिसते. त्यामुळे दाणेवाडी येथील ग्रामस्थांबरोबरच पोलीसही हादरले आहेत. Mauli Gavhane हा शिरूर येथील सिटी बोरा कॉलेजमध्ये बारावीत शिक्षण घेत होता. सहा महिन्यांपूर्वी त्याचे कॉलेजमध्ये मित्रांशी भांडण झाले होते. ही भांडणे कशावरून आणि कोणाशी झाली याचाही तपास पोलीस घेत आहेत. त्यातून काही माहिती समोर येते का हे पाहणं गरजेचं आहे. दरम्यान दाणेवाडीतील या प्रकरणानंतर ahilya nagar आणि पुणे जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिरूर तालुक्यातून सहा जणांना संशयित म्हणून ताब्यात घेतले आहे.